Maharashtra Majha, प्रत्येक गावातून आणि प्रत्येक जिल्ह्यातून थेट तुमच्यापर्यंत.
राजकीय शिमग्याला सुरुवात, कडेलोट करणाऱ्यांना हत्तीच्या पायाखाली चिरडू, राष्ट्रवादीचे नेते सुधाकर घारे यांचा आमदार थोरवेंना इशारा. अजितदादांच्या राष्ट्रवादीकडून आमदार महेंद्र थोरवेंच्या वक्तव्याचा निषेध. माझ्या दाराशी हाय शिमगा असं म्हणत सारीकडे शिमगा आणि धुळवडीचा आनंद घेत असतानाच लोकसभेच्या दृष्टीने कर्जतमध्ये राजकीय शिमग्याला सुरुवात झालेली दिसत आहे. होळीच्या पूर्वसंध्येलाच राजकीय धुळवड करत आपापल्या पक्षाची आणि नेत्यांची बाजू घेऊन चिखलफेकपणाने शिमगा साजरा केला जात आहे. झाले असे की कालच शनिवारी शिवसेना शिंदे गटाची मावळ आणि raigad लोकसभा जिल्हा कार्यकारिणीची आढावा बैठक raigad जिल्ह्यातील पेण येथे पार पडली. यावेळी karjat खालापूरचे विद्यमान आमदार महेंद्र थोरवे यांनी उपस्थितांना मार्गदर्शन करताना raigad चे खासदार सुनील तटकरे यांच्यावर संधान साधत तटकरेंची गॅरंटी घेणार कोण? आपली महायुती आहे, त्यांनी आपल्या अलायन्स महायुतीचा धर्म पाळला नाही तर सुनील तटकरेंचा कडेलोट करू. आमदार थोरवेंच्या कडेलोट या वक्तव्यानेच raigad मध्ये महायुती अलबेल असल्याची चर्चा raigad आणि मावळमध्ये पसरली असतानाच लागलीचच अजितदादांच्या राष्ट्रवादी गटाकडून karjat राष्ट्रवादीचे नेते सुधाकर घारे यांनी कर्जतच्या राष्ट्रवादी कार्यालयात आज रविवारी पत्रकार परिषद घेत आमदार थोरवेंचा समाचार घेतला. त्यांच्या वक्तव्याचा निषेध करत ते जर कडेलोटाची भाषा करत असतील तर त्यांना पण हत्तीच्या पायाखाली चिरडू. यापुढे महायुतीत राहून अशी वक्तव्ये खपवून घेतली जाणार नाहीत. सातत्याने आमदार थोरवे काहीही वक्तव्य करत आहेत, ज्येष्ठ नेत्यांचा अपमान करत आहेत. त्यांनी त्यांची उंची बघावी. सूर्यावर थुंकायला जाल तर ते तुमच्याच तोंडावर पडेल. पहिल्या टर्ममध्ये मिळालेली आमदारकी ही ॲक्सिडेंटली मिळालेली आहे हे समजून त्यांनी आपली वक्तव्ये थांबवावी. ते म्हणतात आता आम्ही आमदार झालेलो आहोत, आता कसलीच इच्छा राहिलेली नाही. जरी तुमची इच्छा राहिली नसली तरी अशा पद्धतीने वक्तव्य करणे बरोबर नाही. आमदारकीचा कोटा पूर्ण झालेला असेल, विकासाचा ध्यास पूर्वीपासून घेतला होता, तो आता संपलेला दिसतोय. थोरवे स्वतःला सत्ताधीश समजत आहेत. कोण कसा आमदार होतो ते बघणार आहेत. मी त्यांना सांगू इच्छितो, जनता मायबाप आहे, ती ज्याला ठरवेल त्याला खासदार आमदार बनवेल. तुम्ही ठरवणारे कोण? ते म्हणतात तटकरे साहेबांनी बदलायला हवं. तटकरे साहेब आमचे नेते काल पण होते, आजही नेतेच आहेत. त्यांचा अपमान आम्ही karjat खालापूरची राष्ट्रवादी सहन करणार नाही. आम्ही प्रामाणिकपणे महायुतीचे काम करतोय. आमदार थोरवेंच्या या वक्तव्याबाबत त्यांच्या आणि आमच्या वरिष्ठांना सांगणार आहोत. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, आमचे नेते अजितदादा पवार आणि थोरवेंच्या वर्तणुकीबाबत समज देण्यास सांगणार आहोत. तुम्ही महायुतीत आहोत आणि महायुतीत अशा पद्धतीने वागलेलं चालणार नाही. आम्ही सर्वच प्रामाणिकपणे लोकसभेत महायुतीचे काम करणार आहोत. सुनील तटकरे साहेब आमचे नेते आहेत आणि आमच्या नेत्यावर जर कडेलोटाची भाषा वापरतील तर पुन्हा सांगतोय, हत्तीच्या पायाखाली चिरडू असा इशारा सुधाकर घारे यांनी आक्रमक होत दिला.
यानंतर ज्येष्ठ नेते भरत भगत यांनी समाचार घेत आमदार थोरवेंच्या मनात नेमकं काय आहे, महायुतीचे काम करायचं की नाही, असं तर नाही ना आपला मावळ मतदारसंघ सोडून raigad मतदारसंघात जाऊन टीका करतोय, नेमकं काय चाललंय मनात, नेमकं कोणाची विकेट काढायचा बेत आहे? महायुतीचे उमेदवार श्रीरंग आप्पा बारणेंचं काम राष्ट्रवादीने करू नये यासाठी तर अशी वक्तव्य केली जात नाहीत ना, हा संशोधनाचा विषय आहे. पण त्यांना सांगतो, आम्ही युतीधर्म पाळणार. लोकसभेला रायगडमधून सुनील तटकरे तर मावळमधून श्रीरंग आप्पा बारणे यांचेच काम आम्ही राष्ट्रवादीत अजितदादा गटाचे कार्यकर्ते करणार आहोत, हे आमदारांनी समजून जावं. तर राष्ट्रवादी karjat तालुका अध्यक्ष अशोक भोपतराव यांनी सुद्धा आमदार थोरवेंच्या मनात नेमकं काय चाललंय हे सांगत आम्ही आता आमदार झालो आहोत असं थोरवे बोलतात, मग त्यांना पुढे आमदार व्हायचे दिसत नाही म्हणून ते वाटेल ते बोलताना दिसत आहेत. थोरवेंनी तटकरे साहेबांवर केलेल्या वक्तव्याचा मी निषेध करत आहे. तर जिल्हा युवकचे अध्यक्ष अंकित साखरे, खालापूर तालुका अध्यक्ष संतोष बैलमारे यांनी सुद्धा आमदार थोरवेंच्या वक्तव्यावर टीका करत निषेध नोंदवला आहे. यावेळी पत्रकार परिषदेला राष्ट्रवादीचे नेते सुधाकर घारे, ज्येष्ठ नेते भरतभाई भगत, जिल्हा युवक अध्यक्ष अंकित साखरे, karjat तालुका अध्यक्ष अशोक भोपतराव, खालापूर तालुका अध्यक्ष संतोष बैलमारे, karjat शहर अध्यक्ष भगवान भोईर, तालुका महिला अध्यक्षा रंजनाताई धुळे, महेंद्र निगुळकर, अजय सावंत, उमेश गायकवाड, संतोष थोरवे, सोमनाथ पालकर, स्वप्नील पालकर, बंधू देशमुख, अविनाश कडू, अमोल पाटील, बाबू पोटे इत्यादींसह अनेक पदाधिकारी मान्यवर या पत्रकार परिषदेला उपस्थित होते. Maharashtra Majha चोवीस तास घडामोडी, karjat.
Maharashtra माझाला सबस्क्राईब करा आणि बाजूचा बेल आयकॉन प्रेस करून मिळवा आपल्या परिसरातील ठळक आणि ताज्या घडामोडी.